गुड मॉर्निंग, कशा आहात सगळेजण? ओके, आज आपण आलेलो आहे थोडंसं जंगलात. तर हे आहे विदर्भाचं एक भारी जंगल, एक अभयारण्याच्या एरियात आलो आहे, त्याच्या बॉर्डरला आहे. ओके, तर या प्रदेशामध्ये, ओके, माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय हा एरिया, ठीक आहे, तर या प्रदेशामध्ये एक सॉईल इरोजनचा पट्टा दिलेला आहे. म्हणजे या भागातून, ओके, हे जे आहे ह्या भागातून नळी इरोजन झाले, पाणी खाली आलं, पाण्याने इथं खनन केलं. हा एरिया पूर्ण खननचा आहे. त्याच्यामुळं काय होतं, पाणी या राऊंडला असं काय केलेलं आहे, घासलेलं आहे. आणि ह्या राऊंडला घासल्यामुळे त्या प्रदेशात आपण काय झालेलं आहे, घर्षण झालेलं आहे. इथं मोठ्या प्रमाणात घर्षण झालं आहे आणि या ठिकाणी पाण्याचं काय झालेलं आहे, म्हणजे पाण्यामुळे इथं संचयन झालेलं आहे. या संचयनालाच निक्षेपण म्हणतात आणि ह्या गोष्टीला खनन म्हणतात. तर खनन, निक्षेपण आणि या निक्षेपणाबरोबर इथली जी माती आहे, ओके, इथली माती वरती इकडं आलेली आहे. आणि इथं तुम्हाला बघा दगडगोटे दिसतील छोटे छोटे. ओके, ह्या एरियामध्ये सगळे छोटे छोटे दगड, हे खालचे सगळे दगड पाण्याने काय केलेले आहेत, वरती तयार म्हणजे दाखवलेले आहेत. ठीक आहे, तर यालाच म्हणतात खनन आणि निक्षेपण. ठीक आहे, पॉईंट लक्षात ठेवा. चलो.